सफरचंद म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर चित्र उभे राहते ते म्हणजे जम्मू काश्मीरचे. परंतु Junnar तालुक्यातील कल्याण नगर महामार्गावर असणाऱ्या पिंपरी पेंढार गावचे शेतकरी अशोक नामदेव जाधव यांच्या प्रणय जाधव व तुषार जाधव या दोन उच्च शिक्षित तरुणांनी नोकरी व्यवसायाच्या मागे न जाता आधुनिक पद्धतीने आपली शेती करत सफरचंदाची बाग फुलवली आहे. यासाठी त्यांनी जम्मू काश्मीरवरून सफरचंदाची रोप आणून त्याचे रोपण केलं असून आता त्याला चांगल्या प्रकारे सफरचंद लागली असल्यामुळे त्यांचा हा प्रयोग यशस्वी झाल्यामुळे दोघांनीही समाधान व्यक्त केलंय. दरम्यान ही सफरचंदाची बाग पाहण्यासाठी परिसरातून चांगलीच गर्दी होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
नमस्कार, मी तुषार बाळासाहेब जाधव. माझी सफरचंदाची बाग आहे. सुरुवात म्हणजे आमचे शेजारी गावचे काळवडी गावचे वामन हे आमचे नातलग असल्यामुळे त्यांच्याकडून आम्हाला या सफरचंदाची माहिती मिळाली व त्यांच्यामार्फत आम्ही सफरचंदाची लागवड देखील केली. 2019मध्ये डिसेंबरमध्ये त्या सफरचंदाची लागवड केली. लागवडीनंतर त्याला आता सफरचंदाला खूप काळ गेला, म्हणजे 3 वर्ष झाली. 3 वर्षामध्ये आम्ही त्याला खूप खर्च देखील केलेला आहे. लागवडीसाठी आम्ही त्याला शेणखत झालं, रासायनिक खते झाले देखील, ते देखील वापरली आहेत. त्याचप्रमाणे आम्ही त्याला काही कीटकनाशक औषधं देखील मारलेली आहेत. त्याचप्रमाणे यावर्षी आम्ही डिसेंबर महिन्यामध्ये त्याची छाटणी केली. छाटणी अशी केली की जशी पहिल्यांदा पानगळ करून मग छाटणी केली. त्याच्यानंतर जानेवारीमध्ये त्याला फळे आलेली आहेत आणि आत्तापर्यंत तुम्ही बघू शकता हा माल कसा आलेला आहे.
नमस्कार, मी प्रणय अशोक जाधव. आम्ही सफरचंदाची लागवड केलेली आहे. ती लागवड करताना आम्ही सुरुवातीला चर घेऊन त्यात शेणखत टाकून ती लागवड केलेली आहे. त्यानंतर ते चांगल्या प्रकारे झाड तयार झाले. 2019मध्ये लागवड केली होती, आज 3 वर्ष झालेले आहे. आणि त्यानंतर त्याला थोडेफार औषधं कीटकनाशक मारलेली आहे. माव्याचा त्याला जास्त हे आपल्या इकडे वातावरणामध्ये असे फवारणी केलेली आहे. त्याच्यानंतर आता डिसेंबरमध्ये छाटणी केली होती. माल चांगल्या प्रकारे आहे आत्ता. आणि मी आजच्या युवा तरुण मुलांना आवाहन करतो का आपण शेतीकडे लक्ष द्या आणि असे नवीन नवीन प्रयोग करीत राहा.